अक्षय तृतीयासाठी अत्यंत महत्त्वाचे उपाय स्त्री पुरुषांसाठी अत्यंत महत्त्वाचे. अक्षय तृतीयेला अनेक शुभ कार्य केले जातात आणि काही विशेष उपाय देखील केले जातात, ज्यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. लक्ष्मी आणि विष्णूंची पूजा. या दिवशी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्र पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यांच्या मूर्तीला पिवळ्या रंगाची फुले अर्पण करा आणि तुपाचा दिवा लावा. दान. या दिवशी अन्न, वस्त्र, जल, सोने किंवा चांदी दान करणे अक्षय पुण्यदायी मानले जाते. गरीब आणि गरजू लोकांना मदत करा. साबूत धने. अक्षय तृतीयेच्या दिवशी थोडे साबूत धने खरेदी करून उत्तर दिशेला ठेवा. दुसऱ्या दिवशी ते धने आपल्या बागेत किंवा कुंडीत लावा. यामुळे घरात धन आणि समृद्धी वाढते. पिवळी कवडी. पाच पिवळ्या कवड्या लाल कापडात गुंडाळून आपल्या तिजोरीत किंवा जिथे पैसे ठेवतात त्या ठिकाणी ठेवा. यामुळे आर्थिक लाभ होतो. हळदीची गाठ. अक्षय तृतीयेच्या रात्री हळदीच्या पाच गाठी लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात. नारळ आणि पिंपळाची पूजा. ज्यांच्या विवाहामध्ये अडचणी येत आहेत त्यांनी ह्या दिवशी एक जटा असलेला नारळ हातात घेऊन आपले नाव आणि गोत्राचे नाव घ्या आणि पिंपळाच्या झाडाला सात प्रदक्षिणा करा. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर तो नारळ पिंपळाच्या झाडाजवळ ठेवा आणि आपल्या मनोकामना व्यक्त करा. मातीचे भांडे दान. ह्या दिवशी मातीचे भांडे किंवा मटके मंदिरात दान करा आणि भगवान शंकर व पार्वतीचा रुद्र अभिषेक करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीच्या रोपाला पाणी घाला आणि त्याची पूजा करा. भगवान विष्णूला भोग अर्पण करताना त्या तुळशीचे पानं नक्की ठेवा. ह्या दिवशी घरात तुळशीचे रोप लावणे देखील शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीचे पाने तोडू नये, गंदे हात लावून तुळशीला स्पर्श करू नये आणि स्नान केल्याशिवाय जल अर्पण करू नये. तुळशीच्या रोपाजवळ घाण किंवा चप्पल ठेवू नये. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करून तुळशीची पूजा करू नये. लक्ष्मी आणि कुबेरची पूजा. ह्या दिवशी देवी लक्ष्मी आणि धन समृद्धीचे देवता कुबेर यांची विशेष पूजा करावी. त्यांना पिवळ्या रंगाची फुले आणि मिठाई अर्पण करावी. तुपाचा दिवा. घराच्या मुख्य दरवाजावर आणि पूजेच्या ठिकाणी तुपाचा दिवा लावा. यामुळे सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. पिंपळाच्या झाडाला पाणी. अक्षय तृतीयेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे आणि सात प्रदक्षिणा कराव्यात. यामुळे आर्थिक समस्या दूर होतात. सोने किंवा चांदी खरेदी. या दिवशी थोडे जरी सोने किंवा चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते. यामुळे घरात समृद्धी टिकून राहते. कनकधारा सूत्र. लक्ष्मी मातेच्या प्रसन्नतेसाठी कनकधारा सूत्राचे पठण करावे. कमळाचे फूल अर्पण. देवी लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. जवस आणि हळद.
थोडे जवस आणि हळदीची गाठ पिवळ्या कापडात बांधून आपल्या तिजोरीत ठेवा. दक्षिणावर्ती शंख. घरात दक्षिणावर्ती शंख स्थापित करून त्याची नियमित पूजा करावी. ब्राह्मणांना भोजन. ब्राह्मणांना भोजन करून त्यांना वस्त्र आणि दक्षिणा देणे शुभ मानले जाते. गाईला चारा. गाईला हिरवा चारा खाऊ घालावा. घरातील स्वच्छता. घर आणि परिसराची स्वच्छता ठेवावी. लक्ष्मी नेहमी स्वच्छ ठिकाणी वास करते असे मानले जाते. पाण्याचे दान. या दिवशी थंड पाण्याचे दान करणे आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. औषधी वनस्पती. तुळस किंवा इतर औषधी वनस्पती लावा आणि त्याची काळजी घ्या. पिंपळाच्या पानांचा उपाय. ज्यांच्या विवाहामध्ये अडचणी येत आहेत त्यांनी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी आणि अकरा पिंपळाच्या पानावर राम नाम लिहून माळेप्रमाणे बांधून हनुमानजींच्या मंदिरात अर्पण करावी. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य थांबवू नये. या दिवशी नकारात्मक विचार आणि कृती टाळाव्यात. कोणालाही कठोर शब्द बोलू नये किंवा अपमान करू नये. लक्ष्मी आणि कुबेरची एकत्रित पूजा. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि धनाचे देवता कुबेर यांची एकत्र पूजा करणे अत्यंत फलदायी मानले जाते. पूजामध्ये त्यांना पिवळ्या रंगाची फुले, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करा. लक्ष्मी मंत्र आणि कुबेर मंत्राचा जप करा. पिवळ्या कवड्या. पाच पिवळ्या कवड्या लाल कापडात बांधून आपल्या तिजोरीत किंवा जिथे पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवा. यामुळे धन आकर्षित होते. एकाक्षी नारळ. एकाक्षी नारळ लाल कपड्यात बांधून आपल्या पूजास्थानात किंवा तिजोरीत ठेवा. यामुळे आर्थिक लाभ होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. चांदीच्या डबीत मध आणि नागकेशर. चांदीच्या डबीत थोडे मध आणि नागकेशर भरून आपल्या तिजोरीत ठेवा. हा उपाय आर्थिक स्थिरता प्रदान करतो. तुळशीची पूजा. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीच्या रोपाला पाणी घाला आणि तिची पूजा करा. भगवान विष्णूला भोग अर्पण करताना त्यात तुळशीचे पान नक्की ठेवा. ब्राह्मणांना भोजन. ह्या दिवशी ब्राह्मणांना आदरपूर्वक भोजन करा आणि त्यांना वस्त्र व दक्षिणा द्या. ह्यामुळे घरात सुख नांदते. गाईला चारा. ह्या दिवशी गाईला हिरवा चारा खाऊ घालणे शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी उपवास करतात. ह्या दिवशी गौरी मातेची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. काही ठिकाणी स्त्रिया एकत्र येऊन हळदी कुंकू समारंभ करतात आणि एकमेकांना सौभाग्य वस्तू भेट देतात. गरिबांना अन्नदान करणे किंवा वस्त्रदान करणे हे देखील स्त्रियांसाठी पुण्यकारक मानले जाते. पुरुषांसाठी विशेष उपाय. तर पुरुष ह्या दिवशी नवीन व्यवसाय सुरू करू शकतात किंवा गुंतवणुकीसारखे महत्त्वाचे निर्णय घेऊ शकतात. पितरांना तर्पण करणे आणि त्यांच्या नावाने दान करणे हे पुरुषांसाठी विशेष फलदायी मानले जाते. भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करून त्यांच्याकडून आशीर्वाद घेणे हे देखील महत्त्वाचे आहेत. मंदिरात जाऊन देवांची उपासना करणे आणि धार्मिक कार्यामध्ये सहभागी होणे पुरुषांसाठी शुभ मानले जाते. नवीन कार्य, कोणतेही नवीन आणि शुभ कार्य जसे की व्यवसाय सुरू करणे, नवीन घरात प्रवेश करणे किंवा विवाह करणे ह्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. जप आणि ध्यान, या दिवशी जप आणि ध्यान केल्याने मानसिक शांती आणि आध्यात्मिक लाभ मिळतात. गंगा स्नान, जर शक्य असेल तर गंगा नदीत स्नान करणे अत्यंत पवित्र मानले जाते आणि अक्षय तृतीयेचा दिवस अत्यंत शुभ आणि फलदायी मानला जातो. त्यामुळे ह्या दिवशी केलेले कोणतेही चांगले कार्य अक्षय राहते असे मानले जाते. श्रद्धा आणि भक्तिभावाने केलेले कोणतेही उपाय निश्चितच सकारात्मक परिणाम देतात. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.